नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवाऱ्यातील देव कधी साफ करावेत? या दिवशी चुकून सुद्धा देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो, देव क्रोधित होतात, तुमची देवपूजा पूजा हे पूर्णपणे निष्फळ ठरते. मित्रांनो बघा, आपण देवाची एवढ्या भक्तिभावाने सेवा करतो, आपण रोज त्यांची पूजा करतो, रोज आरती करतो, रोज त्यांचं नामजप करतो, पण तरीही कधी कधी आपल्याला त्यांचं त्या पूजेचं फळ कधी मिळत नाही. आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या कमी होण्याच्या जागी वाढत जातात, त्या कधीच कमी होत नाही. त्यामागचं कारण म्हणजे देवाऱ्यातील जे देव आहेत त्यांची आपण जे पूजा आहे किंवा त्यांना जेव्हा आपण साफ करतो हे चुकीच्या वेळेला किंवा चुकीच्या दिवशी करतो. यामुळे आपल्या घराला मोठा दोष लागतो आणि या दोषामुळेच आपल्या आयुष्यात सतत नवीन नवीन अडचणी येतात आणि या अडचणी आपल्याला नेहमी कुठल्या ना कुठल्या संकटात अडवतात. पण मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही चुका सांगणार आहे ज्या की जर तुम्ही टाळल्या तर तुमच्या आयुष्यात जे संकटे आहेत ते कमी होण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त दहा ते पंधरा मिनिटे वेळ काढा आणि एकदा हा व्हिडिओ बघा. कारण कधी कधी असं होतं ना, आपण वेळ नाही वेळ नाही ही गोष्ट सांगू सांगू अशा छोट्या छोट्या चुकांकडे दुर्लक्ष करतो ज्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायला पाहिजे नाही आणि यामुळेच आपल्याला भारी नुकसान होते. बघा, पुन्हा पश्चाताप करण्याआधी आज थोडा वेळ काढून हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, संपूर्ण देवघर देवघरातील जे आपण देव असतात त्यांना जेव्हा स्वच्छ करतो, साफ करतो, तेव्हा आपण या काही चुका करतो. त्यामुळे आपलं जे घर असतं पूर्ण घरालाच दोष लागतो, देव क्रोधित होतात आणि आपली देवपूजा पूर्णपणे निष्फळ जाते. आपल्याला त्याचा कसल्याच प्रकारचं फळ मिळत नाही. तर त्यावेळेला तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. हे काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजे. चला बघूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत तुमच्या नातेवाईकांसोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, त्यामधील पहिली चूक, चुकूनही आपण गुरुवारी देवांना साफ करू नये. मित्रांनो, बरेच लोक काय करतात, गुरुवार आहे म्हणून देवाची पूजा करतात, त्यांना साफ करतात. पण असं वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे की देवाऱ्यातील देवांना गुरुवारी चुकून सुद्धा साफ करू नये. त्यानंतर एकादशीला देवांना साफ केल्याने काय होते? मित्रांनो, आपल्याला दिवसाची सकाळ देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर ना आवरून झाल्यानंतर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये जातो. देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पण पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवतो. आपण दुसऱ्या कामाला हात लावत असतो. पण मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्याला तुम्ही इथेच दुर्लक्ष करता. त्याबरोबर आपण संध्याकाळी देखील हेच करतो. आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. मित्रांनो बघा, काही छोट्या छोट्या चुका, छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागतं. मित्रांनो, तुम्ही दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूप चांगले आहे.
त्याबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे आणि नंतर ते कोणत्या दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. व दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार आहे. तर चला मग आज आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना आपण स्नान देखील घालतो, देवाला साफ करतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरलेले हळदी कुंक किंवा अष्टगंध असो असे अनेक वेगवेगळे प्रकारचे आपण त्यांना लावत असतो. अशामुळे देव हे लवकर काळे देखील पडायला सुरुवात होते. आता बघा, बऱ्याच घरात काय होतं की कुंकू लावलं जातं, काही जागी अष्टगंध, काही जागी हळद कुंकू असं वाहिलं लावलं जातं. असे काळे पडलेले जेव्हा देव असतात ते अजिबात चांगले वाटत नाही. म्हणून देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे देखील खूप गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करायला पाहिजे आणि कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे फळ देखील मिळेल. आपण आठवड्यातून एकदा का असेना आपलं घर स्वच्छ करत असतो व दररोज आपण साफ करतच असतो. पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळत असतो. त्यासाठी मित्रांनो, मी जे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते लक्षात घ्या. तेव्हा आपण ते घर पूर्णपणे स्वच्छ करून घेत असतो. गुरुवारी घराची साफसफाई हे कधीही करू नये. फरशी तर अजिबात पुसू नये, कारण यामुळे घरामध्ये जे येणारा पैसा असतो, जे धनसंपत्ती असते, आपल्या जे घरामध्ये बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये. या दिवशी फक्त अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतींशी संबंधित वार आहे आणि बृहस्पतींशी म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीशी संबंध येतो. आता यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे बघा. म्हणून तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकारची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा त्या दिवशी साफसफाई करायची नाही. फक्त त्या दिवशी तुम्हाला देवांना अभिषेक करायचा आहे. मित्रांनो बघा, या छोट्या छोट्या गोष्टी कदाचित तुम्हाला वेगळ्या वाटतील, पण बघा काही नियम आहेत. त्यातला पहिला जो नियम आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा. या नियमाला सुद्धा पाळावंच लागतं. देवांना जेव्हा तुम्ही तुम्हाला पहिल्या एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, तर तुम्हाला जेव्हा साफ करण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते म्हणजे हळदी असेल, अर्धा लिंबू असेल, त्यानंतर जे लागणार आहे म्हणजे डिटर्जंट पावडर म्हणजे निरमा किंवा तिसरा एखादा असतो, बऱ्याच जागी वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातं. आणि जे दही आहे, तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ करू शकता, ते देखील चालू शकते, कारण याने देव खूप लवकर स्वच्छ होतात आणि त्यावरचा जे एखादा म्हणतो ना आपण ते डस्ट टाईपचा जो कचरा असतो तो लवकर निघतो. त्यासोबत तुम्ही चिंचेचा सुद्धा वापर केला तरी देखील चालू शकतो. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका टाळाव्याच्या असतात आणि त्या चुका टाळल्या तर याचा आपल्यालाच फायदा होत असतो. बघा मित्रांनो, आपण काही चुका करत असतो जेव्हा देवांना साफ करतो, तर त्यामध्ये आपण तांब तामणाच्या ताटात आपण सर्व देव काढतो व त्यांच्यावर जे आहे त्या गोष्टी आपण करत असतो. त्यासोबत आपण काही साहित्य वापरत असतो, त्यावर टाकत असतो. असं करू नये, कारण ही खूप मोठी चूक आहे. त्यामुळे देवांना उपवास घडतो. देवाला तुम्ही साफ करत असताना तामणामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहे व हाताने आपल्या एक एक देव आपण स्वच्छ करायचा आहे, साफ करायचा आहे. सगळे देव एकत्र साफ करायचे नाही, एक एक देव साफ केलं तर आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही दिवसा करण्यासाठी ब्रश वापरत असाल तर तुम्ही प्रत्येक वेळेला नवीन ब्रश वापरायचा आहे. लक्षात घ्या, आपण काय करतो, घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवांना वापरायचा नाही, त्यासाठी नवीन सुद्धा आणू शकता. आपण डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून आपण देव स्वच्छ करत असतो. त्यानंतर आपण पाण्यात साफ करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने साफ करून घ्यायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करता त्या दिवशी तुम्हाला देवामधील सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही असेल तुमच्या देवघरात ते सुद्धा, म्हणजे की एका दिवशी तुम्ही सर्व साफसफाई करणं होणार नाही किंवा होऊ पण शकते, पण लक्षात घ्या, देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहे. तो म्हणजे एक एकादशीच्या दिवशी देवांना उपवास घडत नाही, त्या दिवशी देवांना सुद्धा उपवास असतो. महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात. एकादशीच्या दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ करून साफ करून घ्यायचं आहे. साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्यानंतर तुम्ही फूल वगैरे अर्पण करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही देवाची पूजा करायची आहे. सोबत अजून काही नियम आहेत जे की आम्ही तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, जे की आम्ही अपलोड करणार आहोत. तोपर्यंत नक्की तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या A S A Marathi चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.